भिवंडी तालुक्यामधील पडघा गावाच्या जवळ बोरावली गाव येथे काल दिनांक 2/6/2025च्या रात्री 3च्या सुमारास एटीएसने छापा मारला. महाराष्ट्र एटीएसने एका आतंकी मामल्याच्या संदर्भात छापेमारी केली व त्या संदर्भात अजूनही शहानिशा चालू आहे. त्यानुसार पडघ्याच्या जवळ बोरावली गावामध्ये saqib nachan याच्या घरी छापामारी केली आहे. हा प्रतिबंधित सीमा संघटनेचा आतंकवादी आहे असं माहीत झालं आहे. Mumbai central railway station, Vile Parle, Mulund railway station या सर्व ठिकाणी झालेल्या आतंकी हमल्यात तो सामील होता असं देखील माहीत झालं आहे. याला आतंकी हमल्यामध्ये आज दोषी पाहिला आहे म्हणून महाराष्ट्र एटीएसने छापा मारला. साकिब याला दोन आतंकी हमल्यात आज दोषी ठरवलं आहे. असं माहीत झालं आहे की 2003च्या आतंकी हमल्यात तो सामील होता. 17मध्ये शिक्षा कापून आल्यानंतर तो परत आतंकी संघटना समूह गेला. जासूस संदर्भात याची लिंक कुठपर्यंत आहे यावर आतंकवाद निरोधक दस्ते यांना संदेह आहे म्हणून याच्या घरी छापा मारला.